नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर निपुण महाराष्ट्र अभियान यामध्ये मूलभूत साक्षरता आणि संख्याज्ञान अभियान याची अंमलबजावणी दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत करण्यास सांगितलेले आहे. त्यानुसार अधिकारी व्हिजिटला येत आहेत. मी या पद्धतीनं ही वही ठेवलेली आहे आणि या पद्धतीचा नमुना आपण क्षमता पडताळणी नमुना प्रत्येकाने ठेवलेलाच आहे, परंतु त्याही पलीकडे जाऊन प्रत्येक विद्यार्थ्याचा समग्र क्षमता पडताळणी नमुना मी अशा पद्धतीनं ठेवलेला आहे. प्रत्येक टप्प्यावर कशा पद्धतीने त्याचा स्तर उंचावत जात आहे हे या नमुन्यामधून दिसत आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी कृती आराखडा आणि प्रश्नपत्रिका मी तयार केलेली आहे. इयत्ता तिसरीसाठी माझी प्रश्नपत्रिका आहे. तर हे टप्पे आहेत आपल्या अभियानाचे आणि भाषामधील वाचन या स्तरासाठी मी अशा पद्धतीनं प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे. ही तिसरीसाठी प्रश्नपत्रिका आहे मित्रांनो. तुम्ही दुसरी, चौथी आणि पाचवीसाठी स्वतंत्र प्रश्नपत्रिका तयार करू शकता. प्रश्नांची मर्यादा कमी करू शकता किंवा प्रश्न वाढवूही शकता. तर तिसरीच्या विद्यार्थ्यांच्या क्षमता लक्षात घेऊन मी अशा प्रकारची प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे. लेखनसाठी ही प्रश्नपत्रिका आहे. त्यानंतर संख्याज्ञान, गणितक्रिया यासाठी अशा प्रकारची प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे आणि त्यासमोर तुम्ही पाहू शकता मी स्तरसुद्धा लिहिलेला आहे आणि त्या स्तरावर ती क्षमता प्राप्त केली का नाही या प्रश्नांच्या आधारे मी चाचणी घेतलेली आहे. संख्यावरील क्रिया यामध्ये अशा प्रकारचे स्तरनिहाय प्रश्न मी तयार केलेले आहेत आणि माझ्या विद्यार्थिनी तिसरीच्या अठरा आहेत, त्यापैकी चौदा वि विद्यार्थ्यांचे कृती आराखडे यामध्ये आहेत. चार विद्यार्थ्यांनी क्षमता प्राप्त केलेल्या आहेत आणि अशा तऱ्हेने प्रत्येक विद्यार्थ्यांचा कृती आराखडा मी ठेवलेला आहे. तर प्रथम भाषा वाचन क्षमता यामध्ये ही विद्यार्थिनी आहे. स्तर तीनमध्ये ही विद्यार्थिनी आहे. त्यासाठी कोणते अध्ययन अनुभव कृती साहित्य मी घेतलेले आहेत, अपेक्षित कालावधी कोणता, तिची क्षमता प्राप्त झाली का नाही या पद्धतीने रकाने तयार केलेले आहेत आणि अपेक्षित कालावधीमध्ये तिची जर क्षमता प्राप्त नसेल तर पुढं आपण पुन्हा सराव घेणार आहोत. स्तर अकरामध्ये या विद्यार्थिनी आहेत. तर प्रत्येक स्तरानुसार विद्यार्थिनी नावे त्यामध्ये घातलेली आहेत आणि अध्ययन अनुभव कृती मी घेतलेली आहे आणि त्या पद्धतीनं शेवटी क्षमता प्राप्त झाली का नाही हे आपण लिहिणार आहोत. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता की साक्षिता माने हिने क्षमता प्राप्त केलेली आहे. ती स्तर अकरामध्ये होती आणि त्यानंतर ती आता स्तर बारामध्ये गेलेली आहे एकोणतीस मार्चला. म्हणजे स्तर बारामध्ये तिचं नाव येणार आणि अशा पद्धतीने पुन्हा तिचा सराव हा चालू नारा चालू राहणार आहे. अशा पद्धतीने प्रत्येक विद्यार्थ्यांचा मी कृती आराखडा तयार केलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांसाठी पुढे लागणार आहे त्यांच्यासाठी तिथे पाणी पण सोडलेले आहेत. अशा पद्धतीनं पहा, श्रावणी हळ्ळुरे स्तर प्राप्त झाले तिला चौदा, म्हणजे तेरामधून ती चौदामध्ये एकोणतीस मार्चला गेलेली आहे. आणि बाकीच्या विद्यार्थ्यांसाठी अशा पद्धतीचे कृती आराखडा तयार केलेले आहेत. पहा, इथं स्तर चौदामध्ये श्रावणी हळ्ळुरे ही एकोणतीस मार्चला आलेली आहे आणि त्या पद्धतीने आता ती स्तर चौदामधली क्षमता प्राप्त करून पुढे जाणार आहे. अशा पद्धतीचे प्रत्येक विद्यार्थ्यांचे कृती आराखडे मी तयार केलेले आहेत. त्यानंतर लेखन कौशल्यासाठी स्तर चारमध्ये ही माझी विद्यार्थिनी आहे. त्यानंतर स्तर दहामध्ये ह्या विद्यार्थिनी आहेत आणि त्यानुसार त्यांचा कृती आराखडा तयार केलेला आहे. स्तर अकरामध्ये ह्या विद्यार्थिनी आहेत. ज्या क्षमता प्राप्त झालेल्या आहेत तिथून ती पुढे विद्यार्थिनी जाणार आहे आणि त्या क्षमतेचा सराव तिचा चालू राहणार आहे. तर एकोणतीस मार्चपर्यंत हे कृती आराखडे मी तयार केलेले आहेत. स्तर तेरा अशा पद्धतीने लेखन कौशल्याचा हा क्षमता प्राप्तचा हा आराखडा आहे. आणि त्यानंतर गणित विषय गणितचा संख्याज्ञानचा हा कृती आराखडा तयार केलेला आहे. स्तर दहामध्ये माझी विद्यार्थिनी आहे आणि त्यानुसार असा कृती आराखडा मी तयार केलेला आहे. प्रत्येक विद्यार्थ्याची कृती आराखडे तुम्ही ठेवू शकता. स्तर तेरा, ज्यांची पटसंख्या जास्त आहे त्या शिक्षकांचं काम जरा जिकरीचं आहे. प्रत्येकाचा विद्यार्थ्याचा स्तर नि निहाय कृती आराखडा आपल्याला ठेवायचा आहे.
त्यानंतर संख्यावरील क्रिया यासाठी हा कृती आराखडा आहे. स्तर नऊवरील हा कृती आराखडा आहे. यासाठी मी पुढे जागा सोडलेली आहे. त्यानंतर स्तर सत्तावीसवरील हा कृती आराखडा आहे. अशा पद्धतीनं कृती आराखडे मी ठेवलेले आहेत. बघा, तर श्रेया कोकरे आणि आदिती तानोडे हिनं स्तर अठ्ठावीसवरून हा प्राप्त केलेला स्तर आहे आणि त्याचा सराव आपण पुढे घेणार आहोत. अशा पद्धतीनं हे कृती आराखडे मी करण्याचे प्रयत्न केलेले आहेत. छोटासा नमुना मी तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला उपयोगी पडला तर नक्कीच कमेंट आणि लाईक करा. धन्यवाद.